सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लोखंडी बैलगाडी अनुदान योजना इथं सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. अर्जसुद्धा या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहे. दोन दिवसात तुम्हाला अनुदान हे थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आता यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. लोखंडी बैलगाडी अनुदान योजना तर यामध्ये दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता इथं सुरू झालेली आहे. तर लोखंडी बैलगाडी अनुदान योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीसाठी सरकारने चालवली जाते. तर आता सरकार जे काही शेतकरी बांधवांना या लोखंडी बैलगाडीसाठी अनुदान देणे जाते, अनुदान तुम्हाला इथं मिळणार आहे. तर किती अनुदान मिळणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहणार आहे. सर्वप्रथम यामध्ये जे काही आपण इथं पाहणार आहे तर यामध्ये आपण सर्वप्रथम पात्रता पाहणार आहे. शेतकरी असणे आवश्यक आहे. गावातील बैलगाडी वापरणाऱ्या शेतकऱ्यांना इथं लाभ मिळणार आहे. त्यानंतर फक्त नवीन गाडीसाठीच अर्ज करता येणार आहे. म्हणजे नवीन ज्यांना बैल जो लोखंडी बैलगाडी घ्यायची आहे तर त्यासाठी अर्ज करता येणार आहे. प्रति शेतकरी एक बैलगाडी अनुदान, म्हणजे एका शेतकऱ्यांना एकच बैलगाडी इथं मिळणार आहे. तुम्ही जर दोन तीन अर्ज केले तर तुम्हाला इथं लाभ इथं मिळणार नाही. तर तुम्हाला हे जे गोष्टी आहेत ती इथं लागणार आहे. त्यानंतर इथं यामध्ये अनुदान किती मिळते हे सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स इथं चेक करून घेणार आहोत. तर यामध्ये अनुदान तुम्हाला सरासरी किती दिल्या जाते ते आपण इथं पाहणार आहे. तर अनुदान हे पन्नास टक्के ठराविक टक्क्यानुसार दिले जाते. जर लोखंडी बैलगाडी चाळीस हजार किमतीची असेल तर तुम्हाला तीस हजार रुपये म्हणजे सत्तर ते साठच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आहे अनुदान. रक्कम राज्य शासनाच्या निधीतून तुम्हाला मिळते. तर यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे काय आहे तर यामध्ये अनुदान नवीन गाडी साठीच आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा बैलगाडी खरेदी करता, नवीन ज्यांनी खरेदी केली त्यांनाच या याचा लाभ मिळणार आहे. तर यामध्ये आवश्यक कागदपत्रे जे आहे यामध्ये सातबारा आठ तुम्हाला लागणार आहे. पॅन कार्ड किंवा आधार कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. बँकेचं पासबुक आणि गाडी खरेदीची पावती. तर आता बैलगाडीची पावती तुम्हाला इथं लागणार आहे, जे की पावती तुम्हाला लागणारच आहे, जे की तुम्हाला तिथं द्यायची आहे तरच तुमच्या खात्यामध्ये जे काही अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केलं जाणार आहे. तर आपण जे की इथं बघितल्याप्रमाणे इथं सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट्स बघायला मिळेल. तर इथून तुम्ही आपण जे चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्ज कसा करायचा आहे तर हे सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयाशी भेट द्यायची आहे, फॉर्म विचारायचा आहे. फॉर्ममध्ये विचारलेली संपूर्ण काय करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स जे काय आपण चेक केलेले आहे ते डॉक्युमेंट्स त्यासोबत जोडायचे आहे.
तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बैलजोडी खरेदीसाठी सुद्धा अनुदान सुरू झालेले आहे, तर लगेच ते व्हिडिओ बघितला नसेल तर लगेच बघा. बैलगाडी खरेदीनंतर रसीद म्हणजे त्याची जे काही पावती आहे ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यांनी कोणी बैलगाडी खरेदी करत असेल ते. त्यानंतर एकोणतीस जिल्ह्यांमध्ये जे काही बैलगाडी अनुदान योजनेसाठी इथं अर्ज सुरू झालेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये बाकीसुद्धा आहे. तर यामध्ये अमरावतीमध्ये अर्ज प्रक्रिया चालू झालेली आहे. यवतमाळमध्ये प्रतीक्षित आहे, म्हणजे टाईम लागणार आहे जे काही मंजुरीसाठी प्रतीक्षा. अकोल्यामध्ये बँक खात्यात अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता बैलगाडी लोखंडी बैलगाडी अनुदान योजनेचे जे काही पैसे आहेत हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बुलढाणामध्ये अर्ज स्वीकारला जात आहे, म्हणजे ज्या कोणा शेतकऱ्यांची इथं अर्ज राहिलेले असतील तर ते तुम्ही अर्ज करू शकता, लगेच अर्ज करा. वाशिममध्ये प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे प्रतीक्षेतच आहे, लवकर या संदर्भात अपडेट इथं येणार आहे. नागपूरमध्ये जे काही अर्ज सादर करता येत आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज इथं सुरू झालेले आहे, तर कुठे झालेले आहे? नागपूर जिल्ह्यांमध्ये. त्यानंतर बैलगाडी खरेदी अनुदाननंतर अनुदान जमा, तर भंडाऱ्यामध्ये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. तर रत्नागिरीमध्ये प्रतीक्षित आहे. त्यानंतर इथं अर्ज फॉर्म जमा केले जात आहे, म्हणजे ज्यांचे फॉर्म राहिलेले आहेत तर अशांचे फॉर्म जमा करण्यास सुरुवात झालेली आहे, अर्ज प्रक्रियेत आहे. तर या जिल्ह्यातील सिंधुदुर्गमधील जे काही अर्ज आहेत काय आहे इथं पेंडिंग आहे. तर आता पेंडिंग अर्ज म्हणजे इथं लवकरच इथं अर्ज मंजूर होईल, त्याबद्दल अपडेट्स आपल्या चॅनलला बघायला मिळेल तुम्हाला. त्यानंतर जे इथे आपलं सातारा ट्रान्सफर म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात सातारामध्ये. कोल्हापूरमध्ये प्रतीक्षित आहे, म्हणजे लवकरच त्यांच्या जिल्ह्यात सुरू होईल व वाटप देखील सुरू होणार आहे. पुणेमध्ये अर्ज प्रक्रिया म्हणजे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला लोखंडी बैलगाडी अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच घ्या. मुंबई ग्रामीण यामध्ये अर्ज स्वीकारले जात आहे, लगेच अर्ज करा. ठाणेमध्ये अर्ज सादर करता येत आहे. रायगडमध्ये प्रतीक्षित आहे, म्हणजे लवकरच या जिल्ह्यांमध्ये अपडेट मिळेल. त्यानंतर इथं आपलं नाशिकमध्ये अर्ज अर्ज स्वीकारणे सुरू आहे. जळगावमध्ये मनी ट्रान्सफर चालू आहे, खात्यामध्ये पैसे जमा होण्यास. धुळेमध्ये प्रतीक्षित आहे, तर लवकरच या जिल्ह्यांबद्दल अपडेट येईल. नंदुरबारमध्ये अर्ज सुरू आहे. सांगलीमध्ये सुद्धा अर्ज करता येत आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचे असतील तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आपला जो काही नेक्स्ट जिल्हा आहे त्यामध्ये जे काही धुळेमध्ये सुद्धा इथं प्रतीक्षेतच आहे. त्यानंतर इथं नंदुरबारमध्ये सुद्धा अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. सांगलीमध्ये सुद्धा अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, म्हणजे अर्ज सादर करता येत आहे. बीडमध्ये सुद्धा खात्यामध्ये अनुदान गुड न्यूज आहे, तर अनुदान खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लातूरमध्ये प्रतीक्षित आहे, म्हणजे मंजूर व्हायचं राहिलेलं आहे. लवकरच या जिल्ह्यांबद्दल अपडेट येईल. उस्मानाबादमध्ये अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे, वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा अर्ज सादर करता येत आहेत. परभणीमध्ये मनी ट्रान्सफर चालू आहे. जालन्यामध्ये अर्ज स्वीकारला जात आहे. बुलढाण्यामध्ये अर्ज प्रक्रिया चालू आहे. जे काही चंद्रपूरमध्ये मंजुरी मंजुरीसाठी प्रतीक्षा आहे, अर्ज सादर करता येत आहे. कुठं? गडचिरोलीमध्ये. आता धुळे, नंदुरबार, सांगली, बीड, लातूर, उस्मानाबाद, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये बैलगाडी टिकाऊ तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर बैलगाडी टिकाऊ असल्याचे त्यानंतर शेतकऱ्यांना बरेच यामध्ये फायदे इथं होणार आहे. त्यानंतर अर्जाची अंतिम तारीख हे काही तुम्हाला लवकरच या संदर्भात अपडेट मिळेल, लगेच अर्ज करून घ्या. एक बैलगाडीसाठी एकच अनुदान पात्र राहणार आहे. जुन्या गाडी काय दिलेला आहे तर महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे, जुनी गाडी दुरुस्त केलेल्या गाड्यांना अनुदान पात्र राहणार नाही. म्हणजे तुम्ही तुमची घरची जुनी गाडी एखादी जर दुरुस्त केलेली असेल बैलगाडी, तर त्याला अनुदान इथं मिळणार नाही. तर तुम्ही पंचायत समिती किंवा कृषी अधिकाऱ्याकडे संपर्क साधायचा आहे, ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा आहे त्यांनी. तर इथं जे की अर्ज आता कशा पद्धतीने करायचा ते आपण इथं जाणून घेऊया थोडक्यात. तर इथं तालुका कृषी अधिकाऱ्याकडे संपर्क साधायचा आहे. फॉर्ममध्ये तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरू शकता. तर यामध्ये तुमचा सात बारा आठ लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक, बैल जे काही लोखंडी बैलगाडी खरेदी केलेली आहे तुम्ही त्याचे पावती तुम्हाला लागणार आहे. तर तपासणी करून झाल्यानंतर हे जे पैसे अनुदानाचे ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. तर आता ज्यांना कोणाला लोखंडी बैलगाडी अनुदान योजनेचा लाभ घ्यायचा असेल या एकोणतीस जिल्ह्यांमध्ये आजपासून अर्ज इथं सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अर्जाचा लाभ घ्यायचा असेल किंवा या योजनेसाठी फॉर्म भरायचा असेल तर लगेच फॉर्म भरा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.